बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थिकलश या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि शिरपूरच्या जनतेने त्याला भरभरून असा त्याचं स्वागत केलेलं आहे, त्याला वंदन केलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे. याबद्दल सर्व आयोजकांचं, ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. 31 जुलै 1937ला भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं धुळ्यामध्ये जंगी असं स्वागत धुळ्यामध्ये झालं होतं. कामानिमित्त आले, ज्या गावाच्या केससाठी धुळ्यामध्ये आले ते गाव याच सुवर्णनगरीचं एक गाव आहे, जे वाघाडी गाव आहे. आपल्या शिरपूरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरवर जे वाघाडी गाव आहे त्या गावातले हुलेसिंग मोतीराम जागीरदार यांच्या बैलपोळ्याच्या केसच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये कोर्टाचं कामकाज करण्याकरता आले होते. ज्यावेळेस पोळ्याच्या संदर्भामध्ये मिरवणूक जी काही आयोजित करण्यात आली होती बैल पोळ्याच्या केसमध्ये मिरवणुकीमध्ये, तर त्यामध्ये कुणाचे बैल हे पुढे असले पाहिजे आणि कोणाला तो मान असला पाहिजे याच्यावर एक तक्रारी अर्ज मगन मथुरादास वाणी नावाच्या एका वाणी समाजाच्या माणसाने केलं होतं आणि त्याला मान्यताही मिळालेली होती. आणि त्यानंतर जे काही हुलेसिंग मोतीराम जागीरदार होते ते जागीरदार परिवाराने एक अर्ज टाकला प्रांताकडे आणि प्रांताने तो अर्ज फेटाळून लावला. म्हणून हुलेसिंग मोतीराम जागीरदार यांनी अपिलावर अर्ज टाकला आणि तो जिल्हा न्यायदंडाधिकारी यांच्याकडे ती अपील चालली आणि ती अपिलावर कामकाज करण्यासाठी बाबासाहेब धुळ्यामध्ये आले. नुसते बाबासाहेब वकिलाने बोलवलं आणि केस चालवायला म्हणून बाबासाहेब आलेले नाही. बाबासाहेबांना या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांच्या माध्यमातून त्या केसचं कामकाज करण्यासाठी बाबासाहेबांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. कारण हुलेसिंग मोतीराम जागीरदार हे जे वाघाडीचे जमीनदार होते, यांचे सासरे हे सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानामध्ये नोकरीला होते आणि ते त्यांचे नातेवाईक होते. आणि हुलेसिंगांनी त्या सासऱ्यांना सांगितलं की आमच्या अमुक अमुक आमचा जो काही सण आहे त्या सणाच्या निमित्तानं असे आमचे एक तंटा निर्माण झालेला आहे. त्या तंटा निर्माण आणि त्याचा न्यायनिवाडा करण्याकरता आम्हाला एक चांगला बॅरिस्टर वकील पाहिजे. आणि सयाजीराव गायकवाडांनी मग आपला माणूस पाठवून बाबासाहेब आंबेडकरांना या कोर्टाचं कामकाज करण्यासाठी, तवर वकिलांना मदत करण्यासाठी बाबासाहेब तवर वकील जे काही PA Tanwar वकील होते त्या तवर वकिलांनी नगावाच्या जवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाप्रसंगी केलेल्या भाषणातील हे शब्द आहेत. हे PA Tanwar वकिलांचे शब्द मी तुम्हाला सांगितलेले आहेत. माझ्या मनातलं या ठिकाणी मी काही सांगतो.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आले तर बाबासाहेब आंबेडकरची स्टेशन पासून ते ट्रॅव्हल्स बंगलोपर्यंत मिरवणूक काढण्यात आली आणि ती मिरवणूक ज्यावेळेस स्टेशन पासून ते ट्रॅव्हल्स बंगल्याला पोहोचली तर त्यावेळेस धुळेकर जनता ही लाखोच्या समुदायाने जमलेली होती. संपूर्ण खानदेशचा आंबेडकरी अनुयायी हा संदेश भूमीला जमलेला होता. त्यावेळेच्या ट्रॅव्हल्स बंगल्याला तो जमलेला होता आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना विनंती केली की बाबासाहेब, तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात, तुम्ही आमचे मुक्तीदाता आहात, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, असं बाबासाहेबांना त्यांनी सांगितलं. व बाबासाहेबांनी सांगितलं की आता माझ्याकडे जास्त वेळ नाही, मी पण तुम्हाला जाता जाता मी तुम्हाला मार्गदर्शन करून जाईल. नंतरच्या काळामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी मला बोलवाल त्या ठिकाणी.